नमस्कार, Anandi Pooja या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांतीची माहिती घेऊया. मकरसंक्रांत दोन हजार चोवीस. तर यंदाची मकरसंक्रांत ही पंधरा जानेवारीला आहे, म्हणजेच सोमवारी ती आलेली आहे. तर आज आपण संक्रांतीची माहिती पाहूया. नवीन कॅलेंडर आणलं की पहिला सण असतो तो मकरसंक्रांत. इंग्रजी नवीन वर्ष सुरू झाले की पहिला सण मकरसंक्रांत खास करून महिलांचा आणि मुलांचा आवडता आहे, कारण स्त्रियांना नटायला, फिरायला आणि मैत्रिणींना भेटायला या निमित्ताने होते, तर मुलांना पतंग उडवायला आवडतो. मकरसंक्रांत दरवर्षी काय घालायचे काय नाही याचा मात्र दरवर्षी संभ्रम असतो. तर कोणत्या कलरची साडी घालावी, कोणत्या कलरची साडी घालू नये, कोणत्या बांगड्या घालू नये याबद्दल देखील खूप खूप संभ्रम असतो. तर या एका सणाबद्दल आता आपण माहिती घेऊया. तर दोन हजार चोवीसची ही पंधरा जानेवारीला साजरी होणार आहे मकरसंक्रांत. मराठी महिना आहे पौष. तर या वेळेला काय होतं, तर सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. मकरसंक्रांत हा सण साजरा केला जातो. सूर्य हा पूर्वेकडे उगवतो, फक्त तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो. आणि संक्रांतीपासून वातावरणातील थंडी देखील कमी कमी होत जाते आणि संक्रांतीपासून दिवस मोठा होतो आणि रात्र छोटी होते. मकर संक्रांतीला दान, धर्म, स्नान, तप, देवदर्शन यांना खूप महत्त्व आहे. या दिवशी दान केल्याने महापुण्य मिळते. तसेच मोठ्या मोठ्या नदी, पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने देखील खूप खूप पुण्य मिळते. तर आता आपण पाहूया कोणत्या रंगाची साडी नेसावी. तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पाच रंगांना खूप महत्त्वाचे स्थान आहे. तर हे रंग शुभ मानले जातात. तर त्यातीलच आहे पहिला रंग हिरवा. पहिला रंग हिरवा आहे. तर तुम्ही पाहिलं असेल की पावसाळ्यात नंतर जे सगळीकडे हिरवं हिरवं वातावरण दिसतं, नवी नवरी असते, तिला हिरवा शालू नेसला जातो, तिच्या लग्नात हातामध्ये हिरवा चुडा भरला जातो. त्यानंतर दुसरा कलर आहे तो लाल रंग. लाल रंग देखील सौभाग्याचं प्रतीक मानलेलं आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये लाल रंगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. लाल रंग हा कुंकवाचा कलर आहे आणि तो प्रत्येक शुभकार्यात वापरला जातो. त्यामुळे तुम्ही लाल रंगाची देखील साडी घालू शकता. तिसरा रंग आहे केशरी. केशरी रंग हा सुद्धा एक सौभाग्यवर्धकच कलर आहे. त्यानंतर आहे गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग आहे आणि तो मोठ्यांपासून लहानांपर्यंत सर्वांचा आवडता कलर आहे. पाचवा रंग आहे पिवळा रंग. तर जसं आपल्याकडं हळदीचा कलर पिवळा असतो, भंडाऱ्याचा कलर पिवळा असतो, त्याचप्रमाणे पिवळा रंग देखील शुभ मानला गेलेला आहे. फक्त या दिवशी संक्रांती देवीने ज्या रंगाची साडी घातलेली आहे, म्हणजे ज्या कलर आहे, तर त्या कलरची आपण साडी घालायची नसते. आणि ही साडी म्हणजेच हे वस्त्र दरवर्षी वेगवेगळ्या कलरचं असतं. ह्या वर्षी देखील काळ्या रंगाचं वस्त्र संक्रांती देवीने घातलेलं आहे. संक्रांत आणि काळा रंग यांचा एकमेकांबरोबर खूप संबंध आहे, कारण संक्रांतीच्या दिवशी नवी नवरी हलव्याचे दागिने घालून फोटोशूट करते, त्याचप्रमाणे त्याच साडीवर तिचं हळद कुंकू केलं जातं. लहान मुलं असतील तर त्यांना काळ्या रंगाचं वस्त्र घालून बोरनाण देखील केलं जातं, पण ह्या वर्षी तसं करता येणार नाही, त्यामुळे काळ्या रंगाचे कपडे चुकूनही कुणी घालू नका. जर आता हे कोणाला मानायचंच नसेल तर त्यांना काही पर्याय नाही, पण तुम्हाला जर हे मान तुम्ही मानत असाल तर मात्र नक्की काळा रंग वर्ज्य करा. तर ह्याबद्दल आता आपण माहिती घेतलेली आहे. तर काळ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा तुम्ही घालायच्या नाहीत. काळा रंग हा अशुभ आहे, त्यामुळे लहान मुलांनी असो मोठ्या माणसांनी असो कोणीही काळ्या रंगाचं वस्त्र घालू नये. तर कशी वाटली ही माहिती मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एक अशा छानशा व्हिडिओसोबत. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ.